आज मी तुम्हाला शिकवणार आहे पनीर बटर मसाला, तेही फक्त 5 मिनिटामध्ये. आपल्याला लागणार आहे साहित्य पनीर बटर मसाला. मागच्या रेसिपीमध्ये मला एक कमेंट आली होती की गॅस सुरू करायला शिकवलं नाही. सो असं आपण गॅस सुरू करून घ्यायचा. ठीक आहे, गॅस मोठा ठेवायचा. आणि आता आपल्याला लागणार आहे पाणी. असं बॉटलमध्ये पाणी घ्यायचं, तुम्ही मगामध्ये पण घेऊ शकता, आणि असं टाकून घ्यायचं. हे एवढं पाणी, साधारणतः एवढं पाणी घ्यायचं. ठीक आहे, आणि हे बॉईलपर्यंत आपण थोडा वेट करूया. तुम्ही बघू शकता ह्याची पाण्याला उकळी येत आहे, असे बुडबुडे आले म्हणजे हे उकळी आलेली आहे. तर आता हे आपलं पॅकेट आहे, ह्याला अजिबात फोडायचं नाही आहे. हे पॅकेट आहे तसं आपल्याला काय करायचं आहे, त्याच्यामध्ये असं टाकून द्यायचं आहे. ठीक आहे, आता आपण भेटू 15 मिनिटांनी. तर बघू शकता 15 मिनिटं झालेले आहेत. गरम पाण्यामध्ये हात नका घालू. तर हे असं काढून घ्या कशाने तरी. आणि आता आपण काय करणार आहे, हे पॅकेट फोडणार आहे. मस्त स्मेल येत आहे. पण हे काढून घेणार आहे ह्याच्यामध्ये. अशा रोटी बनवून घेतलेल्या आहे तिथे, मस्त तंदूर रोटी आहे ही, ते पण मैद्याची नाही, गव्हाची. आता याची रेसिपी तुम्हाला नंतर सांगेल, कारण हे पनीर तयार आहे झटपट फक्त 5 मिनिटामध्ये. ते 15 मिनिटं विसरून जावा, बाकीचे 5 मिनिटामध्ये. टेस्ट नंतर सांगेल. तर आता मी ट्राय करायला जाणार आहे झटपट पनीर. खूप मस्त, यम. खरंच ट्राय करा, खरंच खूप मस्त आहे. या कसे.